Mahavarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी सुशील वाघमारे. आज आपण आहोत DB इन्स्टिट्यूटच्या या प्रशिक्षण स्थळी आणि माझ्यासोबत चाकूर पंचायत समितीचे कर्तव्यदक्ष गटशिक्षण अधिकारी माझ्यासोबत आहेत आणि या ठिकाणी प्रशिक्षण सुरू आहे. सर, काय सांगाल की या ठिकाणी 21व्या शतकामध्ये विद्यार्थ्यांना गतिमान करण्यासाठी हे प्रशिक्षण आयोजित करण्यात आलेलं आहे, याचा उद्देश काय आहे आणि किती या ठिकाणी प्रशिक्षणार्थी आहेत, ते कशा प्रकारे या ठिकाणी प्रशिक्षण घेत आहेत?
सर्वप्रथम मी ह्या जे DB group आहे त्या DB ग्रुपच्या सर्व संचालकांचं मी आभार व्यक्त करतो की त्यांनी हे संकुल आमच्या प्रशिक्षणासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. एकूण 5 मला वाटतं टप्प्यामध्ये हे प्रशिक्षण होणार आहे. आता हा तिसरा टप्पा या ठिकाणी सुरू आहे. 3 कुलामध्ये प्रशिक्षण या ठिकाणी दिलं जात आहे. हे प्रशिक्षण म्हणजे भविष्यवेधी जे काय आव्हान आहेत ह्या भविष्यवेधी आव्हानाला सक्षमपणानं सामोरं जाणारी अपडेट अशा प्रकारची एक पिढी तयार करण्यासाठी एक सक्षम अशा प्रकारचा विद्यार्थी तयार करण्याचं काम शिक्षकाच्या माध्यमामधून करायचं आहे. त्यामुळं अगोदर शिक्षक अपडेट झाला पाहिजे, शिक्षकामध्ये हे सगळ्या आव्हानाच्या संदर्भामधली माहिती अपडेट झाली पाहिजे. यासाठी महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यांच्या विद्यमानं आणि हे तालुकास्तरीय अशा प्रकारचं हे प्रशिक्षण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि अतिशय उत्साही वातावरणामध्ये आत्तापर्यंतच्या जे काही प्रशिक्षणं झाले त्याच्यापेक्षा एक वेगळं अशा प्रकारचं प्रशिक्षण आणि या ठिकाणी होत आहे. सर्व प्रशिक्षणार्थ्याच्या चेहऱ्यावरचं समाधान, त्यांना मिळत असलेले जे काही ज्ञान आहे या ज्ञानाबद्दल त्यांनी जे व्यक्त केलेल्या प्रतिक्रिया आहेत ह्या प्रतिक्रियासुद्धा अतिशय सकारात्मक आहेत आणि त्यांच्यामध्ये एक उत्साह निर्माण झालेला आहे की प्रशिक्षण झाल्यानंतर शालेय पातळीवर याचा वापर करून विद्यार्थ्यांना अपडेट करण्यासाठी ते उत्साहित झालेले आहेत. हे सगळं पाहून एक असं समाधान वाटायला लागलेलं आहे की हे जे प्रशिक्षण आयोजित केलं ही काळाची गरज होती आणि हे अतिशय उपयुक्त अशा प्रकारचं प्रशिक्षण आहे. या ठिकाणी सर्व प्रशिक्षणार्थीसाठी भोजन व्यवस्थासुद्धा केलेली आहे. 2 वेळेसचा चहासुद्धा या ठिकाणी आहे. त्यामुळं कुठल्याही प्रकारची कसल्याही प्रकारची उणीव सदर प्रशिक्षणामध्ये नाही. मी तिन्ही कुलाला आज या ठिकाणी भेट दिली. याच्यामध्ये काही लोकांच्या शिक्षकांच्या प्रतिक्रियासुद्धा ऐकल्या आणि त्यांच्या प्रतिक्रिया ऐकल्यानंतर एक समाधान अशा प्रकारचं वाटलं की हे प्रशिक्षण आपलं कुठंतरी यशस्वी होत आहे.
काय आव्हान कराल या प्रशिक्षणार्थ्यांना?
मी प्रशिक्षणार्थींना एवढंच आव्हान करतो की त्यांनी हे जे या ठिकाणी प्रशिक्षणाच्या माध्यमामधून घेतलेलं ज्ञान आहे, ज्या काही तंत्रस्नेही ज्या काही ह्याच्या गोष्टी आहेत ह्या फक्त स्वतःपुरत्या मर्यादित न ठेवता त्यांनी विद्यार्थ्यापर्यंत हे सगळं पोहोचवण्याचं काम करावं. हे काम फक्त तात्पुरत्या स्वरूपात नसावं तर ते अखंड सेवेमध्ये आपण ते उपयोगात आणावं आणि मुलांना आव्हानाला कसं सामोरं जायचं याचं मूल्यमापन करून त्याच्यामध्ये वेळोवेळी आपण जे काही तंत्रज्ञान असेल, काही अपडेट माहिती असतील, या सगळ्यामध्ये आपण जागरूक राहून काम करावं अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो.
निश्चितच या ठिकाणाहून प्रशिक्षण घेऊन न जाता केवळ प्रशिक्षण न घेता याचा अद्ययावत वापर विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठी करावा, विद्यार्थ्यांना आव्हानं निर्माण करण्यासाठी या ठिकाणी वापर करावा असं मत आहे. माझ्यासोबत या ठिकाणी बावचे सर आहेत. काय सांगाल आपण या ठिकाणचे गट समन्वयक किंवा या ठिकाणचं जे सर्व प्रशिक्षणार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आपण या ठिकाणी आहात आणि कशा प्रकारे या ठिकाणी किती प्रशिक्षणार्थी आहेत, का नियोजन कशा प्रकारचं आहे?
या ठिकाणी आज तिसरी बॅच या ठिकाणी चालू आहे. तिसऱ्या बॅचाचा म्हणजे शेवटचा दिवस उद्याच्याला आहे. या ठिकाणी तीन बॅचेसमध्ये पहिल्या बॅचमध्ये 150 लोकांना प्रशिक्षण देण्यात आलं. दुसऱ्या बॅचमध्ये 204 लोकांना प्रशिक्षण देण्यात आलं आणि या बॅचला 170 लोकांचं प्रशिक्षण आता या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी सर्व प्रशिक्षणार्थ्याची व्यवस्था अतिशय चांगल्या पद्धतीने करण्यात आलेली आहे. या जे आम्हाला संकुल जे भेटलेलं आहे ते अतिशय निसर्गरम्य आहे. या ठिकाणी कोणत्याही बाबतीत म्हणजे अडचण नाही. या ठिकाणचे जे संस्थापक आहेत दिनेश बेंबडे साहेब, त्यांनी या ठिकाणी सर्व व्यवस्था आम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. सुलभ या ठिकाणचे जे सुलभक आहेत आमचे प्रशिक्षण देणारे, ते अतिशय जीव तोडून किंवा अभ्यासपूर्ण या ठिकाणी मार्गदर्शन सर्व प्रशिक्षणार्थ्यांना देत आहेत. त्याच्यामुळे हे या ठिकाणचं प्रशिक्षण अतिशय यशस्वीपणे या ठिकाणी चालू आहे.
निश्चितच या ठिकाणी हे जे प्रशिक्षण आहे ते यशस्वीपणे चालू आहे, परंतु या ठिकाणी सुलभक म्हणून या ठिकाणी आपलं मत काय आहे हे जाणून घेऊया. सर, काय सांगाल, सुलभक म्हणून या ठिकाणी आपण काम करत आहात, कशा प्रकारे प्रशिक्षणार्थ्यांचा आपल्याशी संवाद होतो आहे आणि प्रशिक्षण होत आहे?
अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन आणि सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन या अतिशय परिणामकारक म्हणेन मी असलेल्या या प्रशिक्षणामध्ये खरं म्हणजे आमच्या प्रशिक्षण बांधवांचं सहकार्य खूप छान पद्धतीने होत आहे. कारण आपल्या विद्यार्थ्याच्या प्रती असणारी एक आपुलकीची भावना, विद्यार्थी सर्वांगाने विकसित व्हावा हा तो त्यांचा जो आत्मविश्वास आहे, विचार आहे आणि त्याच्यासाठी मला शिक्षक म्हणून कोणती भूमिका नेमकी आता करावी लागणार आहे. खरं म्हणजे आता स्वयंअध्ययनावरती विशेष भर द्यावा लागणार आहे. ही गोष्ट आमच्या सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांच्या या ठिकाणी हृदयामध्ये कायमस्वरूपी या ठिकाणी कोरली गेलेली आहे आणि हे प्रशिक्षण अतिशय सुंदर आहे. खरं म्हणजे प्रशिक्षणार्थी बांधवांकडूनही आम्हाला बऱ्याच गोष्टी या ठिकाणी शिकायला मिळत आहेत. हाही आनंद एक सुलभक म्हणून मला वाटतो.
निश्चितच या ठिकाणचे हे जे प्रशिक्षण आहे हसत खेळत आणि आनंदी वातावरणामध्ये हे प्रशिक्षण या ठिकाणी संपन्न होत आहेत. एकूणच जर विद्यार्थी गतिमान करणे.